मी आपला सगळ्यांचा जास्त वेळ घेणार नाही. सर्व राष्ट्रपुरुषांना, महापुरुषांना वंदन करतो. आजच्या या डॉक्टर अण्णाभाऊ साठे क्रांती सेनेच्या तथा लातूर जिल्ह्याच्या सकल मातंग समाजाच्या वतीनं आजची ही नियोजित बैठक आपल्या सगळ्यांच्या पर्यंत आम्ही मेसेज पोहोचवला आणि आपण सगळेजण या निमित्तानं या ठिकाणी आज उपस्थित आहात. विषय सगळ्यांच्या लक्षात आलेला आहे जवळपास आणि एकच गोष्ट 10 जणांच्या तोंडून ऐकल्यामुळे डोकं उठलं असेल तुमचं. आता त्यामुळं मी नवीन तुम्हाला या निमित्तानं फक्त काही मुद्दे महत्वाचे सांगतो. आरक्षणाच्या अबकडाची ही जी वर्गीकरणाची लढाई आहे, या माध्यमातून ही आपल्याला पुढे जाऊन लढायची आहे. पण याच्यामुळं जो समाजावर जो दुष्परिणाम झालाय, जो तुम्ही तळागाळातल्या झोपडपट्टीतल्या गावामध्ये जाऊन पाहत असाल की अत्यंत वाईट पद्धतीची जीवन जगण्याची पद्धती आपल्या लोकांची आहे. म्हणजे मी गुंज नावाच्या गावामध्ये ज्या 7 महिला ट्रॅक्टर विहिरीत पडून एक्सपायर झाल्या, त्या गावामध्ये मी गेलो होतो की 7 महिला ज्या निघून गेल्या होत्या त्यांच्या कुटुंबांची मी सगळ्यांची भेट घेतली. म्हणजे गरिबी इतकी पण असते, म्हणजे गरिबीचं शेवटचं टोक म्हणलं तर मला त्या ठिकाणी पाहायला मिळालं. आणि असं फक्त गुंजमध्ये नाही तर महाराष्ट्राच्या असंख्य ठिकाणी हे तुम्हाला आम्हाला चित्र पाहायला मिळेल. आणि मग या गरीब लोकांचं दुखणं, या गरीब लोकांचं जगणं या व्यवस्थेच्या समोर घेऊन जाणारी माणसं आज आपल्यामध्ये आजपर्यंत तयार झाली नाही. ती ताकद आजपर्यंत आपण तयार केली नाही. जसं की बाबासाहेब गोखले साहेबांचं जर काम वगळता महाराष्ट्रामध्ये या महाराष्ट्रातला मातंग समाज हा बुद्धिमान झाला पाहिजे, त्याच्यामध्ये वागण्यामध्ये, त्याच्या व्यवहारामध्ये, त्याच्या आचरणामध्ये परिवर्तन झालं पाहिजे, अशा अनुषंगानं केलेलं काम म्हणजे बुद्धिजीवी चळवळीचं काम महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात जे व्हायला पाहिजे होतं ते झालेलं नाही. आणि मातंग समाज सुद्धा म्हणजे या ठिकाणी दोष आणि दोषाच्या अनुषंगाने मी बोलत नाहीये, पण चळवळीमध्ये मी सहभाग घेतला पाहिजे, मलाही त्या त्या गोष्टी माहीत झाल्या पाहिजे. या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये काय घडतंय, चळवळ म्हणजे काय, आमचे महापुरुष कोण होते आणि त्यांचा लढा काय होता, हे सुद्धा आम्हाला माहीत झालं पाहिजे. यासाठी भले आम्ही मान्य आहे की मातंग समाजाचे अनेक लोक गरीब आहेत, त्यांना रोज शेतामध्ये जावं लागतंय, रोज मजुरीच्या अनुषंगाने जावं लागतंय. आता मीच काही परवाच काही मजुरांना पाहिलं, आपल्या एका बांधकामावर मातंग समाजाचेच मजूर होते आणि ते मला बघत होते आणि ते मला म्हणत होते की भाऊ मी तुम्हाला कुठेतरी पाहिले, पण त्यांना कन्फर्म होत नव्हतं. पण मी त्यांना काही ओळख लवकर दिली नाही, पण हळूहळू त्यांची सगळी मी अवस्था पाहिली. तर मी त्या लोकांना 2 दिवस त्यांचं निरीक्षण केलं की अरे ही लोक आहेत ते सगळी, ज्यांना काही करून असल्या रखरखत्या उन्हामध्ये, म्हणजे 45च्या आसपास 42च्या आसपासचं हे डिग्री सेल्सिअसचं टेम्परेचर आहे, जिथं मला म्हणजे आपल्या सगळ्यांना या उन्हामध्ये जायला आपण टाळतो, या उन्हामध्ये आपण जात नाही, अशा उन्हामध्ये हे लोक दगड उचलण्याचं, वीट उचलण्याचं, सिमेंट उचलण्याचं, वाळू उचलण्याचं काम करतात. मला त्यांना बघून फार वाईट वाटलं आणि मग मी त्यांना तिसऱ्या दिवशी सांगितलं की मीच सचिन साठे. त्यांना एवढा आनंद झाला की बाबांनो, आम्ही अण्णाभाऊंच्या वारसाच्या या बांधकामाच्या निमित्ताने इथं आम्हाला हे संधी मिळाली, पण त्यांची अवस्था मी पाहिली ना, तर ही महाराष्ट्रातल्या असंख्य समाज बांधवांची अवस्था आहे आणि हे आपल्याला बदलायचे, हा बदल घडवून आणायचे आणि ही बदल घडवण्याची जबाबदारी ही आपल्या सामाजिक संघटनेची. आता हे जे काही मगापासून भाषणं झाली किंवा मी जे सांगणार आहे हे तुम्हाला ऑलरेडी माहित आहे. तुम्ही एका संघटनेचे जबाबदार पदाधिकारी आणि तुम्हाला हे सगळं माहित आहे, हा लढा तुम्हाला माहित झालाय, पण हा तुम्हाला जाऊन गावागावात सांगायचा आहे, म्हणून आम्ही हे सगळं वेगवेगळं ज्ञान तुम्हाला सांगतोय. बांधवांनो, मुंबईच्या आझाद मैदानामध्ये जात असताना मुंबईचं आझाद मैदान अण्णाभाऊंनी गाजवलं होतं, आता आपल्याला पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना गाजवायचं. बघा की 16 ऑगस्टच्या आझाद मैदानाच्या त्या लढ्यामध्ये अण्णाभाऊंनी सांगितलं होतं की ही आझादी खोटी आहे, आम्ही अजून भुकेलेली माणसं आहे. आणि हे वास्तव आहे की आजही अशा पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये प्रचंड मोठ्या पद्धतीचे लोक उपाशी, दगड उचलल्याशिवाय, वीट उचलल्याशिवाय, शेतात खुरप घेतल्याशिवाय पोट सुद्धा न भरणारी माणसं आज पण आहेत. आणि ते मांगाचे ते असंख्य 59 मधल्या 58 जातीमध्ये 59 जातीत सुद्धा आहे.
आणि त्यांचं पोट भरण्यासाठीचा हा लढा आहे. ही गोष्ट आपल्या सगळ्यांच्या लक्षात आली पाहिजे बांधवांनो. आणि म्हणून आपल्याला मुंबईला जायचंय. नाही हा सचिन साठेचे किंवा दुसऱ्या कुठल्या नेत्याचे, ही आपल्या पिढीला सुरक्षित करण्यासाठी ही स्वतः आपल्याला जायचंय. मग त्याच्यासाठी लागणारी भाकरी असेल, मुंबईला जाण्यासाठीची साधनं असतील, मुंबईला जाण्यासाठी जी गाडीची सोय लागत असेल, ट्रेनची व्यवस्था असेल, बसची व्यवस्था असेल, ही स्वतःला करायची. इथं तुम्हाला कोणीही पैसे देणार नाही. आणि हे तुम्हाला जाऊन तळागाळातल्या लोकांना समजून सांगायचं. कारण मातंग समाजाला दोष देण्याऐवजी त्याची अवस्था जाणून घेणं फार गरजेचं आहे. शहाणपणा हा पोट भरलेल्या माणसाकडे असतो, शहाणपणा हा पुस्तकं वाचलेल्या माणसाकडे असतो. तो शहाणपणा गरीब भुकेलेल्या माणसाकडे येईलच अशी अपेक्षा आपली चुकीची आहे. त्याच्यामुळं हे आंदोलन किती महत्वाचं आहे हे समजून सांगणं म्हणजे आपलं शहाणपण आहे. कुणाला सांगायचंय? त्या सगळ्या गरीब लोकांना, त्या तळमळीत तडफडत असलेल्या लोकांना समजून सांगायचं. अनेक लोक आपल्याला व्यसनाधीन म्हणून हिनवत असतात, अनेक लोक आपल्याला अशिक्षित म्हणजे असुशिक्षित म्हणून, न शिकलेले लोक म्हणून आपल्याला हिनवत असतात. अजून असंख्य लोक आहेत जे आपल्याला आर्थिकदृष्ट्या आपल्याला कमी आणि कमकुवत समजत असतात. अशा सगळ्या बाबी असताना आपल्याला आपले एक अपमान होतोय महाराष्ट्रामध्ये. एक प्रचंड मोठ्या ताकदीनं आपल्या गरिबीची हेटाळणं केली जाते, आपल्या असुशिक्षित असण्याची हेटाळणं केली जाते आणि हे आपल्याला बदलायचंय. आणि म्हणून त्याला सांगायचंय की अरे उठ तू. एकदा अनेकांनी उल्लेख केला की अरे बाबा उठ, आता एकदा तू मुंबईच्या आझाद मैदानात जाच. का जा? तू वरखेडच्या आईकडे जाऊन आलायस, तू महांगीर बाबाला जाऊन आलायस, आता त्यांचा आशीर्वाद जर घेतलायस तर तो आशीर्वाद घेऊन एकदा मुंबईच्या आझाद मैदानामध्ये जा, आरक्षण वर्गीकरण होईल आणि तुझी पोरं तुझी लेकरं सुरक्षित होतील, हे त्याला तुम्हाला समजून सांगायचं. आणि ही प्रत्येक जिल्हाध्यक्षाची, ही प्रत्येक वरिष्ठ पातळीवरच्या पदाधिकाऱ्याची जबाबदारी आहे. आता मला राजभाऊनी सांगितलं की इथं मी सगळ्यांना बोलवलं होतं सकल मातंग समाजाच्या बैठकीला. पंडित सूर्यवंशी सरांचं योगदान सगळ्या चळवळीमध्ये असतं, मारुती वाडेकर सरांचं असतं, असंख्य माणसं लातूर जिल्ह्याचे दलित मित्र पुरस्कार बसलेले आहेत. पण सखल म्हणजे ती माणसं अजून का आली नाही सगळी जी यायला पाहिजे होती? तर हा एक विकृती समाजामध्ये पाहायला मिळते आणि असतेही. म्हणजे या सगळ्या मातंग समाजाच्या या समाजाचं नेतृत्व करत असताना आपण जेव्हा पुढे येतो तेव्हा हे सगळं भोगायला मिळतं. मी राजभाऊला सांगितलं की राजभाऊ, घाबरायचं काम नाही. जिथं सचिन साठे आणि राजभाई क्षीरसागर किंवा TN अण्णा हे नाव आहे तिथं आपला हॉल भरत असतो, तुम्ही घाबरायचं काम नाही. मुद्दा असा आहे की सामाजिक ऐक्याचं दर्शन फार महत्वाचं आहे आणि लढाई कोणती हे आम्हाला समजणं फार महत्वाचं आहे. म्हणजे सचिन साठे, राजभाई तुम्हाला आवडत नसेल ही गोष्ट मान्य आहे. आम्ही असं म्हणणार नाही की तुम्हाला आम्ही आवडायला पाहिजे, नाही आवडत त्याच्याबद्दल ठीक आहे, आमचं काही मत नाही. पण लढाई कोणती, मुंबईच्या आझाद मैदानात का चाललोय हे किमान शहाणपण तुमच्याकडे नसावं याचं फार आम्हाला वाईट वाटतं. आणि आपल्याला मुंबईमध्ये का जायचंय हे तुम्हाला कळायला पाहिजे. म्हणून या लातूर जिल्ह्यामधून मोठ्या ताकदीचे लोक मुंबईच्या आझाद मैदानामध्ये जातील हा मला विश्वास आहे. कारण लातूरची चळवळ तशी एक चांगली आक्रमक चळवळ मी पाहिलेली आहे. मी सातत्याने या ठिकाणी येत असतो, अनेक माणसं मी चांगली माणसं या ठिकाणी पाहिलेली आहे. आज आपण मी जास्त वेळ घेणार नाही, संघटनेचे सगळे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि जे नाहीत त्यांनाही हा मेसेज तुम्ही द्यायचा आहे. आणि जे पुण्याच्या बैठकीमध्ये पण नव्हते आणि आजच्या पण नव्हते, अशा दोन्ही वेळेस नसणाऱ्या जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांना राजभाऊ आपण समज पाठवावं, त्याची कारणं विचारावी की का आला नाहीस तू, आणि ते जर कारण मान्य होत नसेल तर त्याच्यावर निलंबनाची कारवाई पण करावी. कारण बांधवांनो, मी स्वतः या निमित्तानं आज फोन केला होता सगळ्यांना की आपण सगळ्यांनी उपस्थित राहिलं पाहिजे आणि निश्चित सगळे जवळपास आलेले. मी बांधवांनो पुन्हा एकदा मी जास्त वेळ घेत नाही, फक्त मी समन्वयकाची दोन महत्वाची माणसं इथे उभे आहेत, म्हणजे पंडित भाऊ आहेत आणि मारुती भाऊ पण वाडेकर साहेब या ठिकाणी आहेत. या आंदोलनाच्या माध्यमातून महाराष्ट्रातला सगळा समाज मुंबईच्या दिशेने येतोय. हे आंदोलन अत्यंत महत्वाचं आहे, जिव्हाळ्याचं आहे. पत्रकारांनी आम्हाला प्रश्न वेगवेगळे उलटसुलट विचारले होते, काही प्रश्नामुळे वाद निर्माण होण्याची सुद्धा शक्यता होती, पण आम्हाला या ठिकाणी वाद नाही. फक्त आम्ही एवढंच सांगितलं की आम्हाला मिळालेली एक भाकरी फक्त वाटून द्या. भाकरी आमच्या भावाभावामध्ये असलेली भाकरी वाटून द्या म्हणजे वादाचा मुद्दाच येत नाही, भांडणं व्हायचा विषयच नाही. पण मुद्दाम होऊन दिशाभूल करण्यासाठी काही लोक ही मागणी कुणीतरी यांना शिकवलेले मांगांना आणि त्यामुळे ही मागणी घेऊन ही मागणी रेटायला लागलेत असं पसरवलं गेलेलं आहे. पण ही भाकरी आम्हाला फक्त याचं डिवायडेशन करून द्यायचंय. एक एक तुकडा का असेना, एक एक चतकूर का असेना, ती आमची असू द्या, आम्हाला हक्काची आम्हाला मिळू द्या, एवढंच याचं गणित आहे. याच्या पलीकडे दुसरं काय नाही. तरी सुद्धा हे RSSचे लोक आहेत, ही RSSची पिलावळ आहे, अशा पद्धतीची एक अफवा महाराष्ट्रामध्ये पसरवली जाते. लोक तडफडून मरतायत, नोकरी मिळत नाही, शिकलेली मुलं लाखोनं पडलेली आहेत. मी पाहतो, मी रोज महाराष्ट्रामध्ये फिरत असतो, कितीतरी शिकलेली मुलं फिरतायत. काल आम्हाला बार्शीमध्ये बार्शीचे पदाधिकारी आहेत, अतुल पेटाडे आहेत, अविनाश कांबळे या ठिकाणी, बीकॉम झालेलं आहे त्याचं, कॉमर्स झाले त्या मुलीचं, त्याच्या नवऱ्याचं सुद्धा सायन्स झालेलं आहे आणि बीकॉम झालेले हे नवरा बायको सायन्स झालेले शेतामध्ये रानामध्ये भटकतायत आणि दिवसभर मोहळ जमा करतायत, मध, आणि तो मध विकून जगतायत. म्हणजे बीकॉम झालेली मुलगी आणि सायन्स झालेलं पोरग, दोघं नवरा बायको शिकून बीकॉम होऊन जर मध गोळा करत असतील तर हे शिक्षण कसलं? आणि मग याचा जर आम्हाला फायदा होत नाही तर मग आम्हाला संविधानिक आरक्षण मिळालंच कसं, असं म्हणून प्रश्न निर्माण होतोय. आणि म्हणून आम्हाला जाणीव आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान निर्माण केलंय त्या संविधानामध्ये आमच्यासाठी तरतूद झालेली आहे, आम्हाला सुरक्षा मिळालेली आहे, आम्हाला बोलण्याचं, लिहिण्याचं, व्यक्त होण्याचं, महाराष्ट्रामध्ये कुठेही जाण्याचं, देशामध्ये कुठेही जाण्याचं, मुक्तपणे संचार करण्याचं सगळं स्वातंत्र्य आम्हाला बाबासाहेबांनी दिले. बाबासाहेबांच्या उपकाराची आम्हाला जाण आहे. माझ्याच काही, माझ्या पुढच्या हजारो पिढ्या बाबासाहेबांना विसरणार नाही. पण एक गोष्ट चुकलेली ती म्हणजे या आरक्षणाचं डिवायडेशन झालेलं नाही आणि म्हणून आम्हाला ते वाटून द्यावं. तेलंगणा गव्हर्नमेंटनं ते वाटून दिलंय, सुप्रीम कोर्टानं त्या त्या गव्हर्नमेंटला तो अधिकार दिलाय आणि म्हणून महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं याची दखल घेतली, याची नोंद घेतलेली आहे. बदल समितीचा अभ्यास आयोग नेमलेला आहे. अण्णाभाऊ साठे आरक्षण सॉरी हे संशोधन प्रशिक्षण केंद्र उभा राहिले, त्याला 25 कोटीचा निधी शीर्षलेखामध्ये त्याची नोंद झालेली, अकाउंट निघलेलं आहे, 25 कोटीचा निधी मिळालाय. असंख्य गोष्टी होत आहेत. प्रश्न विचारत होते की बाबा काँग्रेसनं का, काँग्रेसचा म्हणजे तुम्ही राजकारण करताय का? मी काँग्रेससोबत होतो. अनेक अनेक जण प्रश्न विचारतात की बाबा तुम्ही या सगळ्या पक्षासोबत फिरले, त्यांच्यासोबत राहिले, आणि काही लोक मुद्दा म्हणून आम्हाला नालायक मानतायत. मी या निमित्तानं सांगेन की या पक्षातून त्या पक्षात गेलेला माणूस नालायक कसा असू शकतो? पक्ष पण नालायक म्हणायला शिका ना कधीतरी. त्यांचा नालायकपणा पाहिला आम्ही, त्यांचा नालायकपणा पाहिला म्हणूनच आम्ही सोडलं ना. आम्हाला हे शरद पवार माहिती आहे, आम्हाला ही काँग्रेस माहिती आहे. आम्ही इथं लातूरच्या खासदाराला आम्ही प्रचंड मोठ्या पद्धतीने मदत केलेली. लातूरच्या खासदाराला आम्ही एक काम सांगितलं होतं की लातूरच्या प्रत्येक मांगवाड्यामध्ये आपण काही विकास कामं दिली होती, लातूरच्या खासदारांनी केली नाही. म्हणजे ही गोष्ट सुद्धा महत्वाची. आणि म्हणून गव्हर्नमेंट किंवा कोणतं गव्हर्नमेंट, कोणता पक्ष हा विशेष नाही. कुठलाच गव्हर्नमेंट, कुठलाच पक्ष हा आपला नसतो. आपली ताकद आणि आपलं एकसंघता याच्यावर आधारित आपली या ठिकाणी ओळख निर्माण होते आणि ती ओळख आपण या भाजपसोबत असताना तयार केलेली आहे. त्यांनी बघितलं की मांग हे एकत्र होत आहेत, मांग ही एकत्र येणारी माणसं आहेत आणि ही स्वाभिमानी माणसं आहेत आणि यांना आपण सोबत घेतलं पाहिजे, हे त्यांनी ओळखल्यामुळंच या सगळ्या मागण्या मान्य झालेल्या आहेत. वाटेगावमध्ये कधीही स्मारकाला एक वीट सुद्धा लागली नव्हती. तुम्ही कधी बघा, 1996च्या आधी अण्णाभाऊ 1969ला एक्सपायर झालेले, त्यांचं निधन झालेले, पण त्याच्या आधी 1969 नंतर अण्णाभाऊला कुणीही महत्व दिलं नाही, अण्णाभाऊ बद्दल कुणी पुढाकार घेतला नाही, अण्णाभाऊंच्या कार्यकर्तृत्वाला प्रकाश झोतात आणण्याचं काम कोणी केलं नाही. पण 1996ला पहिलं स्मारक उभं राहिलं ते वाटेगावात आणि ते भाजप सेनेच्या कार्यकाळात. तेवढं तरी आम्ही म्हणायला पाहिजे, मान्य करायला पाहिजे. आणि म्हणून आज जे काही वाटेगावात 25 कोटी रुपयाचा निधी निर्माण झाला, फक्त जागेमुळे स्मारक हे झाले. तर माझी या निमित्तानं तुम्हा सगळ्यांना विनंती आहे, मी जास्त वेळ घेणार नाही. फक्त सकल मातंग समाजामध्ये काही समन्वयक म्हणून काही लोक पुढाकार पुढे पुढे असतात आणि या आंदोलनाचं स्टेअरिंग जसं काही तुमच्या हातामध्ये आणि त्याच्यात पंडित भाऊ तुम्ही, वाडेकर सर असतात. कुठेही कुणाचंही मान सन्मान दुखवू नये आणि कुणाच्या तरी अकाउंटला हे आंदोलन पडू नये याची काळजी तुम्ही घेतली पाहिजे. दुसरी गोष्ट की या आंदोलनाच्या माध्यमातून कुणाचंही डिमॉलेशन झालं नाही पाहिजे. कोण मोठा आणि कोण छोटा हे नाही झालं पाहिजे. याच्यामध्ये आमदारच लय मोठे हे पण लय पुढे आणू नका. म्हणजे कोणी माजी मंत्री होतं, कोणी माजी खासदार होता, कोणी माजी आमदार आहे. आमदार हे त्या त्या भागापैकी असतात. याच्यामधली जी सोशल आणि पॉलिटिक्सची जी हे आहे, दोन भाग आहेत, त्यांना एकत्रित करून याचा कोणीतरी बाप बनवण्याचा प्रयत्न या स्टेअरिंग चालवणाऱ्या, ज्याच्या हातामध्ये स्टेअरिंग आहे, त्यांनी हे करू नये. आम्ही हे सगळ्या गोष्टी फेस करत नाही.
ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आणि सगळ्यात महत्वाचं की या चळवळीचा बाप हा झोपडपट्टीतला, तळागाळीतला, या आंदोलनाचा बाप, या आंदोलनाचा बाप हा या आंदोलनाचा नेता झोपडपट्टीतला, तळागाळातला मातंग कार्यकर्ताच असेल, दुसरा कुणी नाही. सचिन साठे सुद्धा नाही, दुसरं कोणीच नाही. नाहीतर कुणाला असं कुणीच वाटू देऊ नये. आमच्यासाठी हे आंदोलन अत्यंत महत्वाचं आहे आणि या आंदोलनाच्या माध्यमातून आम्हाला न्याय मिळवायचा आहे. आणि जी माणसं मला भेटलेली, ज्या माणसांना मी पाहिलेलं आहे, ज्या ज्या माय माऊलींची जिची साडी फाटलेली, जिला म्हणजे तिला घालायला साधं ब्लाऊज नाही, ब्लाऊज फाटलेल्या मायमाऊल्या पाहिल्यात, त्यांच्यासाठी आम्ही काही गोष्टीची तडजोड करून या आंदोलनात उभा राहिलेलो आहे. नाहीतर ताकद महाराष्ट्रामध्ये सगळ्यांची चांगली वेगवेगळ्या पद्धतीचे, फक्त हे आंदोलन, या चळवळीचा आंदोलनाचा बाप हा आपले महापुरुष आणि तळागाळातला शेवटचा माणूसच होऊ शकतो, एवढीच या निमित्तानं अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुन्हा आपण पुढच्या होणाऱ्या बैठकीमध्ये या आंदोलनाची गत लहुजी साळवे अभ्यास आयोगागत होऊ नये एवढी एक काळजी आपण सगळ्यांनी घ्यायला पाहिजे, एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि आलेल्या सगळ्यांचं, सगळ्या पदाधिकाऱ्यांचं मनापासून आभार मानतो. 2 मिनिटं थांबा, भुका मला पण लागलेली, मी फक्त चहावर आहे.